ET news प्रत्येक क्षणी आपल्यासोबत. मित्रांनो, मी संतोष सिंह, ET news नेटवर्कमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, चिमुकल्या बालगोपाळांमध्ये अनेक सुप्त गुण असतात, परंतु त्यांच्या या सुप्त गुणांना कुठेतरी वाव मिळायला हवा, चालना मिळायला हवी, तेव्हाच चिमुकले भविष्यात प्रगती करू शकतील. असाच एक प्रयोग तान्हा पोळ्याच्या निमित्ताने नागपुरात नुकताच करण्यात आला. आता या संदर्भातील बातमी बघूया सविस्तर. तोपर्यंत ET news नेटवर्कला लाईक, कमेंट आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. हरिहर तान्हापोळा समितीच्या वतीने झिंगाबाई टाकळीतील सुदर्शन नगर, गणपती नगर येथे आयोजित करण्यात आलेल्या तान्हापोळ्याला चिमुकल्यांकडून भरघोस प्रतिसाद मिळाला. तान्हापोळ्यात वेशभूषा, नंदी सजावट आदी विविध प्रकारच्या गटाची स्पर्धा ठेवण्यात आली होती. चिमुकल्यांनी शिवाजी महाराज, बिरसा मुंडा, शेतकरी, भाजी विकणारी बाई, शंकर भगवान आदी विविध प्रकारच्या वेशभूषा केल्या होत्या. या स्पर्धेत सार्थक गजभिये, अधिराज चौधरी, प्रणित मिसाळ, शौर्य महल्ले, तन्मय उईके आदी चिमुकल्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रथम पुरस्कारांमध्ये सायकल ठेवण्यात आली होती. ज्या चिमुकल्यांचा विजेत्यांमध्ये समावेश होऊ शकला नाही, त्यांनाही सहभागी म्हणून प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. स्पर्धेचे परीक्षण तान्हापोळा बक्षीस वितरण निवड समितीचे अर्जुन पटले, शिव गौतम, श्रीदास तातोड, रामदास वीर, वेदांत देशमुख, प्रमोद घाटे आदी मान्यवरांनी केले. तान्हापोळा उत्सवाकरता राजेंद्र ठाकरे, संजय शेंद्रे, सुधाकर तिजारे, ज्ञानेश्वर ससनकर, रवीश देशमुख, जगदीश थपलियार, उमेश बनकर, राजेश खेवले, पुंडलिक खोब्रागडे, अविनाश शिंगेवार, निर्मल कोदुरवार आदी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. आता बघूया सविस्तर. मित्रांनो, तान्हा पोळ्याच्याच दिवशी ET news नेटवर्कने या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रसारण केले होते आणि त्या कार्यक्रमाला, लाईव्ह प्रसारणाला दर्शकांनी लाखोंनी प्रतिसाद दिला. त्यातील काही उर्वरित भाग आज आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. आपण आता झिंगाबाई टाकडीमध्ये गणपती नगरामध्ये आहोत आणि येथे मोठ्या प्रमाणावर तान्हापोळा साजरा होत आहे. या
सुदर्शन.
झिंगाबाई टाकडीतील सुदर्शन नगरामध्ये, गणपती नगर सुदर्शन नगरामध्ये आपण इथं आहोत आणि इथे दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये तान्हापोळा साजरा केला जातो. या तान्हापोळ्याचे जे आयोजक आहेत त्यांच्याकडून आपण या तान्हापोळ्याविषयी माहिती जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण गेल्या अनेक वर्षांपासून इथं तान्हापोळा साजरा करतायत, तर या तान्हापोळ्याविषयी तुम्ही काय माहिती सांगाल थोडक्यामध्ये?
मी राजेंद्र ठाकरे. आमच्या जवळजवळ 15-16 वर्षापासून आम्ही हा तान्हा पोळा करीत आहोत. आम्हाला हेच म्हणायचं आहे, लहान लहान पोरं असतात. हे सन 1759मध्ये याची सुरुवात राजे भोसलेंनी केली होती. ती रूढी आपल्या विदर्भातच आहे तान्ह्या पोळ्याची, तो आम्ही ती रूढी चालवत आलेलो आहोत.
या तान्हा पोळ्यानिमित्तानं या मुलांना प्रोत्साहन देण्याकरता तुम्ही काही बक्षिसं वगैरे ठेवली आहेत काय?
हो, आम्ही 6 बक्षिसं ठेवलेले आहे, 3 सायकली आहे आणि पारितोषिक म्हणजे कॅश काही दिलेले आहे. प्रथम, सेकंड, प्रथम, द्वितीय आणि तृतीय पुरस्कार देण्यात येते. म्हणजे असे 6 पुरस्कार देत आहोत.
याच्यामध्ये तुम्ही काही गट पाडले आहेत की जसं वेशभूषा असो किंवा सुंदर नंदीबैल असो, आणखी काही इतर?
त्याच्यामध्ये आम्ही एकच हे ठरवलेलं आहे, नंदीबैल साजरा असायला पाहिजे, सुंदर असायला पाहिजे, देखणा असायला पाहिजे व त्यांची वेशभूषावर 3 पुरस्कार देण्यात आहे.
तर हा तुम्ही तान्हा पोळा साजरा करता तर हा कोणत्या संघटनेतर्फे आणि कोणातर्फे तुम्ही आयोजित करताय?
आमची कोणतीच संघटना नाही, श्रीहरी हरिहर तान्हा पोळा म्हणून आम्ही ही कमिटी तयार केलेली आहे, त्याद्वारे हे आम्ही हे करतो.
सर, तुम्ही याच परिसरातील रहिवासी आहात आणि या तान्हा पोळ्याविषयी तुम्ही काय थोडक्यात सांगणार तुम्ही?
झिंगाबाई टाकळी सुदर्शन नगरमध्ये हा भव्य दिव्य हा तान्हा पोळा जो आहे हा इथल्या रहिवाशांच्या मार्फत तयार हे होतो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं की बक्षीससुद्धा स्वतःच पंच कमिटी कंट्रीब्युशन करून करते. तिसरी गोष्ट अशी आहे, त्या भव्य दिव्य तान्हा पोळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येकाला पारितोषिक दिलं जातं आणि त्याच्यामधनं वेशभूषा आणि तान्हा पोळ्याची जी हे आहे भूषा, त्या भूषावर त्यांना सगळ्यांना बक्षीस दिलं जातं. आणि हा भव्य दिव्य सव्य तान्हा पोळ्याचं वैशिष्ट्य असं की हा कोणाच्याही पक्षातर्फे नाही, कोणताही पक्ष इथे इन्व्हॉल्व नाही. पक्षाचे माणसं असतील तरी पण हा तान्हा पोळा जो आहे इथल्या प्रॉपर स्थानिक रहिवाशांच्या मार्फत हा भरवला जातो, हे वैशिष्ट्य आहे.
धन्यवाद. या सुदर्शन नगरामध्ये एवढ्या उत्साहामध्ये तान्हा पोळा साजरा होत आहे, या तान्हा पोळ्याविषयी तुम्ही काय सांगणार सर?
नमस्कार, मी सुधाकर तिजारे. आम्ही मागील 15-16 वर्षापासनं इथे जो तान्हा पोळा भरवीत आहो त्याचं मुख्य एक कारण होतं की आमचे येथील जे रहिवासी मुलं होते ते मुलं सर्वच्या सर्व झिंगाबाई टाकळीमध्ये पोळ्यासाठी जात होते आणि आमच्या कमिटी मेंबरला हे सकाळी उठून तिथे जाणे आणि मग ते अवघड जात होतं, कारण रोड व्यवस्थित राहत नव्हते आणि चिखलानी भरलेलं सगळं काही असायचं. त्यामुळे आम्ही मग नंतर ठरविलं की आपल्या एरियामध्ये आपण जर असा पोळा आपण साजरा करू शकलो आणि मुलांचा हा जो तान्हा पोळा जो असतो तो मुलांच्या सुप्त गुणाला वाव मिळणारा असतो, म्हणून आपल्या मुलांचे सुप्त गुण आपल्यालाच बघता येईल, आपल्या एरियातील विद्यार्थ्यांचे किंवा मुलांचे सुप्त गुण आपल्याला बघता येईल आणि त्यांना आपण पुरस्कृत करू शकू, म्हणून आम्ही हा पोळा इथे भरवीत असतो.
धन्यवाद सर. मित्रांनो, आता आपण बघितलं की झिंगाबाई टाकडीतील सुदर्शन नगरामध्ये तान्हा पोळा हा दरवर्षी साजरा केला जातो आणि तोही उत्साहात केला जातो. आता आपण बघतो आहोत, आता येथील आयोजकांनी जी पंच कमिटी आहे त्यांनी आपले विचार व्यक्त केलेले आहेत आणि यानंतर आता या तान्ह्या पोळ्याच्या निमित्ताने ज्यांनी इथं लहान मुलांनी आपले नंदीबैल आणलेले आहेत त्या सर्वांना त्यांचे निरीक्षण करून आता बक्षीस वितरण करण्यात येणार आहे.